नमस्कार मी महेंद्र शेडकी विस्तार अधिकारी समर स्पेशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत अँटॉफी आणि टी त्याचा वापर आपण नॅरोपॅथीसाठी नॅरोपॅथी मध्ये ज्या आपण झालेल्या डायरेक्ट पेशंट यूज तुमचं नाव सांग नाव ना तुकाराम कर्ज काय झालं होतं तुम्हाला झालं होतं गँगरिंग झालं होत फुटकुळ्या इतकी बारीक कंगळीच्या शेजारच्या बोटात आणि नंतर मग त्याला होल पडले पडल्यानंतर पुढं होल पडल्याच्या नंतर मग ते दवाखान्यात गेलो ते म्हटले होईल बरं औषध दिले आणि नंतर मग घरी आलो तर घरी तर ते काळं पडत चाललं काळं पडल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं ते बूट काढावं लागेल ते बूट काढले तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाली परत ते काढल्याच्यानंतर परत दोन काढले तीन बूट काढली करकळी राहिली परत डॉक्टरने सांगितलं ते दोन बोटं काढत आणि तिथे इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला तो अंगठा पण काढून टाकला

लाल लगी है ये लाल रक्त लगी

दुसरी गोष्ट तुम्हाला एच एल केला बरोबर तर एच एल अगोदर तुम्हाला काय पडत काय पडलं होतं एच एल केला होता हे एचएलके तुम्हाला दिला आपण कारण तुम्हाला काय झालं ब्लॉकेज चे प्रॉब्लेम झाले होते बरोबर तुमचं ऑपरेशन झाले पण ब्लॉकेज आहेत तुम्हाला छातीमध्ये धडधड होत होते हे चालू केलं बंद पूर्ण बंद आता रिलॅक्स वाटत आता आता पुढचा बाळा आले तुम्हाला होईल कमी झालं या ना थोडस हे पण चालू आहे आणि हे पण चालू आहे ब्लॉकेज कमी झाला नाही तुमची दोनशे आता जोपर्यंत जखम भरी होत नाही तोपर्यंत तुमची ह्याच लेवल जखम भरली आहे का पूर्ण भरली की तुमची शुगर लेवल सुद्धा कमी इन्सुलिन वगैरे नाही इन्सुलिन बंद झालं इन्सुलिन नव्हतं त्यामुळे गोळ्या पण तुमच्या कमी होत्या पण आता गोळ्या किती टाइम एकच टाइम गोळी बंद ठीक आहे हा बघितलं कशा पद्धतीने रिझल्ट आलाय तर गॅंगरिंग असणाऱ्या सर्व पेशंटला मी एकच विनंती करेल की अँटॉक्स डी आणि डीचा टीचा वापर करा आणि आपल्या अवयव वाचवण्यासाठी प्रयत्न करा